ट्रायबल मेन्सा नर्चरिंग प्रोग्रामतर्फे नांदेड जिल्ह्यातील महिलांसाठी दिनांक 16 जुलै 2024 रोजी जांब बुद्रुक, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील आरोग्यविषयक मार्गदर्शन व महिलांसाठीच्या शासकीय योजनांचा मार्गदर्शन मेळावा घेण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून तेजश्री प्रधान, सुप्रसिद्ध अभिनेत्री, आपले सौंदर्य कसे चांगले राहतील त्यासाठी काय करावे लागेल व सर्व महिलांना सांगितले. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती.
आमच्याबद्दल एक कुतूहल असतं तुम्हाला की अरे, आम्ही काय करत असतो, हे कलाकार आहेत म्हणजे यांचं आयुष्य फारच वेगळं असेल वगैरे, पण मला
त्या सगळ्यांना आम्ही नमन करतो, संस्थेच्या प्रमुखांना नमन करतो, उपस्थित सर्व माता भगिनींना नमन करतो. हा ही संस्था आहे, या ठिकाणी Tribal Men's Nurturing Program for महिला सशक्तीकरण ही इंटरनॅशनल काम करते. साधारण 90-92 देशामध्ये, जगामध्ये साधारणतः 150च्या 180च्या जवळ देश आहेत छोटे मोठे, म्हणजे 90-95 देशामध्ये ही संस्था काम करते, आपल्या भारतातही काम करते. आणि त्यांनी हे जाम शहर निवडलं, खरंच त्यांना धन्यवाद दिलं पाहिजे. आज तुम्ही डॉक्टर किनारकर मॅडमनी आपल्याला जे मार्गदर्शन केलं, सुप्रसिद्ध अभिनेत्री, त्यांनी त्यांचे जे वैयक्तिक विचार सांगितले, या सभागृहातून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये
धन्यवाद श्रुती मॅडम. आज आपला जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले आपले तिन्ही प्रमुख पाहुणे, सगळ्यात पहिले त्यांचे मनापासून आभार की अगदी कमी वेळात त्यांना निरोप पोहोचवण्यात आला की आपण जाममध्ये महिलांसाठीचा एक कार्यक्रम.
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ, करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.
लाभार्थी आहेत. गेल्या 4 वर्षापासून संस्थेने असा विचार केला की ग्रामीण भागातील महिलांवर आपल्याला जास्त कार्य करायला पाहिजे. महिलांवरच का हा प्रश्न सगळ्यांसमोर होता. त्याचं साधं सरळ सोपं उत्तर म्हणजे
आपलं नाव सांगा. महाराष्ट्र पोलीस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे मॅडम. तर हां मॅडम, या कार्यक्रमाबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हा कार्यक्रम खूप छान होता. महिलांबद्दल तर खूप छान मिळाली. तसेच बालाजी खतगावकर सर.
महाराष्ट्र पोलीस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मॅडम, आपलं नाव सांगा.
माझं नाव सौ सुरेखा तानाजी वडे. मी राहणार जुन्ना आहे, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड आणि मी इथे आरोग्य तपासणीसाठी शिबिरासाठी आलेली आहे.
हां, तर मॅडम, कार्यक्रमात काय वाटलं तुम्हाला? आरोग्य शिबिरमध्ये कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं आहे. महिलांसाठी खूप उत्तम संधी होती ते आरोग्यासाठी तपासणी त्यांची, कारण कामाच्या निमित्त ह्याच्यामध्ये गराड्यामध्ये त्यांना बाहेर जाता येत नाही आणि ते काम काम करण्यामध्ये शरीराकडे लक्ष देत नाही ते. त्यामुळे त्यांना ही एक उत्तम संधी मिळालेली आहे. आणि त्यामध्ये म्हणजे ते आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून आले होते डॉक्टर किनारकर मॅडम, तर त्यांनी खूप छान माहिती दिलेली आहे की बाबा की आपण जर दुर्लक्ष केलं तर आपल्याला काय काय होऊ शकतं. कॅन्सरसारखे मोठमोठ्या बिमाऱ्या होऊ शकतात, डायबिटीज, BP हे होऊ शकतं. त्यासाठी आपल्याला ते होऊ नये म्हणून आम्हाला इथल्या त्या मॅडमनी खूप चांगली मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी व्यायामावर जोर दिलेला आहे. व्यायाम.
वर्ष झालं, 2 वर्ष झालं, त्याच्यानंतर पांढरा कपडा जाणे किंवा लाल कपडा जाणे किंवा कधीही आपल्याला शरीरामध्ये कुठे गाठ जाणवणे किंवा काहीही कारण नसताना आपलं वजन झपाट्याने कमी होत आहे, ह्या गोष्टी जर लक्षात आल्या तर डॉक्टरकडे जायला उशीर करू नका. सगळ्यात महत्त्वाचं सांगणं हेच आहे. आणि 40 नंतरच सुरू करा की वर्षातून एकदा तपासणी करायची, आपली नवऱ्याची दोघांची करायची. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही पाळू लागला तर मला असं वाटतं की आरोग्य शिबिरामध्ये तुमच्या सगळ्यांचे सगळेच रिपोर्ट्स छान येतील, सगळ्याजणी दीर्घायुषी राहाल, आनंदी राहाल आणि तुमच्या तुमच्या घराला तुमची खूप गरज आहे, ती गरज पूर्ण करण्यासाठी आपल्याला निरोगी राहायचं सगळ्या जणांना, हे लक्षामध्ये ठेवा. त्याच्यामुळे तुम्ही शांतपणे इतकं सगळं माझं ऐकून घेतलं त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानते आणि तुम्हाला सगळ्या जणींना शुभेच्छा देते की मनाने शरीराने निरोगी राहा, आनंदी राहा, आनंद द्या आणि आनंद घ्या. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.